नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं वडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार दोनशे ची तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार दोनशे ची तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार दोनशे ची तेजी? चला जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, जर आपण सीबॉटचा विचार केला म्हणजे आंतरराष्ट्रीय कापूस बाजार भाव पातळी बघितली तर मागच्या चार ते आठ दिवसांपूर्वी आंतरराष्ट्रीय कापसाची बाजार भाव पातळी ही पाच वर्षाच्या निच्चांकी म्हणजे सत्तर सेंटच्या आसपास आली होती आणि त्या स्तरावरून आजचा दिवस आहे मित्रांनो, सीबॉटवर कापसाच्या भावामध्ये आपल्याला खालच्या स्तरावरून सपोर्ट मिळताना दिसला आहे आणि कापसाची बाजार भाव पातळी ही आपण जर बघितली तर सीबॉटवर आजच्या दिवशी त्र्याहत्तर सेंटच्या वर आहे. जाणकारांच्या मते कापसाच्या भावातील तेजी कायम राहून कापसाचा भाव लवकरच सीबॉट वरती पंचाहत्तर सेंटच्या वर जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा भाव सुधारला, याचा अर्थ देशामध्ये सुद्धा कापसाचा भाव वाढणार. आणि त्याचबरोबर मित्रांनो, मागच्या पंधरा दिवसामध्ये खत बियाणांच्या खरेदीसाठी जी कापसाची विक्री वाढली होती आता ही विक्री सुद्धा कमी व्हायला लागली आहे. यामुळे आपल्याला कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसत आहे. ही तफावत कापसाच्या भावाला आधार देणार आणि यामुळे आपल्याला भविष्यात कापसाच्या भावात शंभर टक्के या ठिकाणी दोनशेची तेजी दिसणार आहे.
या दोनशेच्या तेजीमध्ये सध्या जो कापसाचा भाव सात हजार ते सात हजार पाचशेच्या दरम्यान आहे, या दोनशे रुपयाची सुधारणा होऊन भाव पातळी सात हजार दोनशे ते सात हजार सातशेच्या दरम्यान येऊन ठेपणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कापसाची विक्री कधी आणि कशी करावी तर लक्षात घ्या, कापसाच्या भावात भविष्यात प्रचंड तेजी येण्याची शक्यता नसल्यामुळे शंभर ते दोनशेची तेजी आपणास दिसली की तिथं कापसाची विक्री जर आपण केली तर आपला होईल शंभर टक्के फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.